होळी म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे होळी सुरू होण्याच्या अगोदर होळी ही शेंबाची होळी घातली जाते. म्हणजे
कोणाकडे जातो पहिला? माझ्याकडे. सागर, ये बबलू. काय काय हवंय? खाऊ खाऊ. हम्म. अरे माझ्या सोना, चल घरात, चल घरात चल. तिथे काय लागलं?
तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम मटकर तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर मंडळी, शिमगा चालू झालेला आहे एकादशीपासून आणि आज आमच्याकडं खेळे येणार आहेत. ते खेळे आहेत आमच्या पप्पांच्या मामाकडचे, म्हणजेच पेंडखळे गावचे खेळे आहेत. तर ते आज आपल्याकडे येणार आहेत आणि दुसऱ्या घरी आता ते नाचतात तिकडे आणि आता त्याच्यानंतर आपल्याकडे येतील. तर शिमगोत्सव चालू झाल्याच्या नंतरला सगळीकडे एकदम उत्साहाचं वातावरण असतं आणि एकदम वेगळाच उत्साह असतो आपल्या अंगामध्ये, सगळ्यांच्याच अंगामध्ये. आणि आता बरीचशी मुंबईची मंडळी येणार आहेत गावाला. तर आज ते घरी येणार आहेत म्हणून मी बाहेर आपल्या हॉटेलला स्टॉलच्या इकडे पण नाही गेलो आहे मी, आणि तिकडे बोललो दुपारी जाईन, कारण हे खेळ वर्षातून एकदाच येतात आणि आपलं काय काम नेहमीच चालू राहील, त्यामुळे काय विषय नाही. आपण बोललो दुपारी चालू करू तिकडे, आणि मग अजून तिकडे पण नाही गेलो आहे. मग बोललो आज थांबूया घरी आणि दुपारनंतरला संध्याकाळी तिकडे जाऊया हॉटेलवरती. तर आता सागर पण बसला आपल्या बाजूला, हा बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज जे जे काय दिवसभरात होईल ते सगळे दाखवेन तुम्हाला. शॉपवरती गेल्याच्या नंतरला पण तिकडे काय काय होईल ते पण तुम्हाला दाखवेन. आणि आता भेटूया डायरेक्ट ते आपल्या घरी आल्याच्या नंतरला.
तर मित्रांनो, मी आज डायरेक्ट दुसऱ्या दिवशी ब्लॉग चालू करतोय आणि आज शनिवार आहे. तर ताई येणार आहे मुंबईवरून, ती तिच्या सासरी आलेली आहे. तर ती आज इकडे येणार आहे, आपल्या हॉटेलवरती पण येणार आहे ती आणि इकडून डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहे. तर काल मला ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला, कारण मी इकडे दुपारी आल्याच्या नंतरला सगळी तयारी करायची होती आणि तयारी करायच्या नंतरला कस्टमर होते, त्यामुळे मग नाही मला ब्लॉग घेता आला. आणि मग संध्याकाळी काळोख झाला, त्याच्यानंतर डायरेक्ट मग घरी निघून गेलो. मग आता इकडे आल्याच्या नंतरला ब्लॉग चालू केला पुन्हा. तर आज संध्याकाळी आपल्याला स्वयंभोळीला जायचं आहे या वरती आपल्या अंबिकेश्वर मंदिराच्या इकडे. तिकडे वळी स्वयंभोळी होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या संडेला गावहोळी तिकडे घालतात असं. तर मग सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतील, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि ह्याच्या पुढे जे जे काही नवीन नवीन व्हिडिओ येतील ते पण तुम्ही बघा. तर गाईस फायनली ताई आलेली आहे आपल्या हॉटेलवरती आणि हे बघा, मुंबईला असते ती, या साईडला ये.
हाय.
मुंबईला होती ती, आजच आले सकाळी आणि आल्या आल्या आपल्या हॉटेलला ती व्हिजिट करायला आले की कसं वगैरे काय केलं मी सेटअप वगैरे.
तर तिला पण आवडलेला आपला सेटअप आणि तुमच्यासाठी पण एक वेगळा व्हिडिओ बनवेन मी आपल्या हॉटेलचा सेटअप कसा काय बनवला आहे तो. आणि आता आम्ही चाललो आहे घरी आणि घरी गेल्याच्या नंतरला पुन्हा एकदा वरती मला जायचं आहे अंबिकेश्वर मंदिराच्या इथे सैम होळी घाला होळीसाठी तिकडे जायचं आहे. तर तिकडचा पण व्हिडिओ करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि घरी गेल्यावर सागरची रिॲक्शन बघायची आम्हाला की ताई आल्यावर सागर काय रिॲक्ट करतो ते, त्याची रिॲक्शन पण कॅप्चर करायची आपल्याला.
येस.
तर गाईस आम्ही हळूहळू शांतपणे चाललोय घरी, जेणेकरून सागरला आमचा आवाज येणार नाही.
आवाज येत ना. आला आला आला. कोणाकडे जातो पहिला? माझ्याकडे. सागर ये बाबलू. काय काय हवंय खाऊ? खाऊ? हम्म. अरे माझ्या सोना, चल घरात चल, घरात चल. इथे काय लागलं बाबू? घरात चल, घरात चल. चल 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 चल. अरे हो, घरात चल. अरे हार बाबू आली रे, चल.
पाठी घे आणि हातपाय धुऊ जा आणि मग बस हो त्या काय टाक.
जाऊ मी.
तो हात सोड तरच दुसरा हात देणार, तो हात सोड तर दुसरा हात देईल.
टाटा
हा
टाटा.
खुला सगळ्याला खुला ये तू बाबा आणि
चल मी जाते. टाटा. पण इथे व्हिडिओ कॉलवर आवाज येतो तेव्हा खाली बस, बस खाली. व्हेरी गुड. खाली बस तरच येणार. लाल बघ गळली.
मोठ नको आहे याकच घेऊन पलवणार.
अजून हवाय? अरे अक्का खाल्लास डुकरा. तोडून बिडून खायची पद्धत संपली का तुझी?
चे डायरेक्ट घशात.
जेवायला नाही दिलं तुला कोणी? लाल बघ किती गळते ती.
लालनी भात नाही खायचं.
तर मला शोधत होती, नाही भेटली आता दुकानात.
पुऱ्या तो आधी तो.
तर गाईस ताई घरी आल्याच्या नंतर थोडं चहा वगैरे पिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय वाड्यामध्ये. ताईला वाड्यात जायचं आहे गुरं बघायला आमची. ती बघा चालली आहे आणि हातात तिच्या बिस्किट आहे गुरांना घालण्यासाठी. अजून ओळख आहे त्यांना. हां
बापरे,
अजून ओळखतात तुला ते.
मला काय ओळख विसरतील.
तर गाईज आम्ही आता थोड्या वेळाने पुन्हा एकदा निघू बाहेर जाण्यासाठी. बाहेर म्हणजे ताईला तर नेऊन सोडायचं आहे स्टँडला, तिकडून मग मी जाणार आहे वरती, जिकडे आमची स्वयंहोळी होणार आहे देवळात, तिकडे जाणार आहे मी. तर गाईज ताई आता निघाले.
मी जास्वंद अबोली बघ. कुठनं आणलं का अबोली एवढी? चल. हा
हम्म चला येतो आई नो येतो.
हा हा चल. हा.
तर मंडळी मी आता वरती मंदिरामध्ये आलो आहे आणि मध्येच एक मोठा प्रॉब्लेम झाला की ताईला मी घेऊन उन्हीत सोडत होतो स्टॉपवरती, स्टँडवरती. तर मध्येच माझ्या गाडीचा टायर फुटला मागचा. तर मग आम्ही मध्येच रस्त्यात अडकलो आणि तिथून आता पुढे हळूहळू चालत येऊन मग एका गाडीने आम्हाला तिथून आमच्या स्टँडपर्यंत सोडलं. तर मग इथे येईपर्यंत मला उशीर झाला. मला वाटलं इकडे वरती जे कार्यक्रम आपल्याला भेटतोय की नाही. तर मी उन्हीत गेल्याच्या नंतरला तिकडे माझा मित्र होता एक विनय म्हणून, तर त्याच्या आता मी गाडी आणले, हे बघा. तर त्याच्यासाठी खूप thanks त्याला, विनय भावाला सगळ्यात आधी thanks बोलतो, कारण त्याच्यामुळे मी वरती मंदिरात व्हिडिओ शूट करण्यासाठी आलो. आणि इकडे मला यायचं होतं कारण इकडे आमच्या गावातले जे मित्रमंडळी आहेत ते त्यांच्यापैकी कोण नाही आले इकडे जास्त व्हिडिओ वगैरे शूट करायला. आणि मला इकडे यायचं होतं कारण मी सकाळपासून ब्लॉगमध्ये बोललो आहे की आपल्याला वरती स्वयंबाची होळी साठी जायचं आहे वरती. तर माझा तो क्षण मला कैद करत होता आपल्या कॅमेऱ्यामध्ये, म्हणून मी आलो कसा बसा करून वरती. आणि आता इकडून गेल्याच्या नंतर तिकडे खालती जाऊन आपल्या गाडीचा टायर चेंज करायचा आहे, त्या मेकॅनिकला घेऊन जायचं तिकडे, आणि नंतरला मग आपली गाडी चालू होईल एकदम व्यवस्थित. तर बोललो हा क्षण वर्षातून एकदाच येतो आपल्या होळीचा. तर मग बोललो संध्याकाळी आपल्या गाडीचं व्यवस्थित काम करू निवांतमध्ये आणि नंतरला आपलं सगळं चालू होईल. तर आता बघूया काय काय होतं ते. आणि आता प्रथम इकडं आल्याच्या नंतरला आपण जरा तिकडे होळीच्या इकडे जाऊयात, तिकडे काय काय चालू आहे ते बघूया. अर्धा प्रोग्राम बहुतेक झाला असेल कदाचित, आता बघूया तिकडे काय काय होतं ते.
हे चालू केलं का ह्यांनी ते अं, आपलं हे आणले ते किती दोन लक्ष ते इन्व्हर्टर ते बरोबर हे ना असं नाही, हे आले ते इन्व्हर्टरचे.
हे म्हणजे मा- माणसं म्हणजे
मला इथे
हो.
भारी मी बोलतो सुंदर आहे ना.
ते हवीने तिकडे घेणार.
नमस्कार मंडळी, आता सगळी पूजा वगैरे झाली आहे, होळी उभी राहिली आणि होम पण झाला आहे. तर आता सगळं कार्यक्रम आटपला इथला. पण आता मेन म्हणजे ह्या होळी ज्या आम्ही आता वरती सायंबाची होळी केलेली आहे तर त्याचं महत्त्व काय आहे थोडक्यात आपण गावकऱ्यांकडून ऐकून घेऊयात. आपण आपल्या गावच्या गावकऱ्यांना विचारूयात की आपण आता साय सायंबाची होळी घातलेली आहे तर त्याचं महत्त्व थोडक्यात तुम्ही सांगा.
होळी म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे होळी सुरू होण्याच्या अगोदर होळी ही शेंबाची होळी घातली जाते, जेणेकरून आपले जे होळीचा उत्सव आहे तो आजच्या दिवसापासून सु सुरू होतो. त्यासाठी हां पुढे आपला शिमगा चालू इथपासून.
अच्छा,
हे याचं सर्वात महत्त्व महत्त्वाचं आहे.
म्हणजे ही जी परंपरा आहे ती आपली अशीच चालू आहे की
हे आपली आंब्याची होळी आहे, आंब्याच्या देवा देवाची. आणि नंतर आपण सका उद्या सकाळी महाकालीची महाकालीच्या देवळात आपण उत्सव साजरा सुरुवात करतो इथून.
अच्छा अच्छा, म्हणजे आपली उद्यापासून होळी आहे तर ती उद्या गाव होळी आपली सुरुवात.
होळी सुरुवात आजपासून सुरुवात. हां हां.
येस. तर आपण आपल्या अण्णांना पण विचारूया थोडा. तर तुम्ही काहीतरी सांगा याच्याबद्दल की आपण पिढ्यानपिढ्या आपली चालू आहे ही परंपरा, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल थोडा?
ही सैंबे होळी म्हटली जाते, म्हणजे ज्या आमच्या वाडवडिलांनी जी सैंबे होळी घातली गेली, ही होळी मेन म्हणजे आपला सवतकड्यावरून आणली जाते.
अच्छा
तिथून ती आणल्याच्या नंतर इथे गाव जमतो. गाव जमा झाल्यावर गावकार हुकूम करतात की बाबा होळी सजावट करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर गाव ते सगळे करतो, होळी उभी केली जाते. त्याच्यानंतर गुरव, आमचे गावचे गुरव पुजारी आहेत, तरी ते होळीचा होम करतात. गाववाले सगळे होमाला हजर असतात. होम झाल्यावर देवाची पूजा होते. पूजा झाल्याच्या नंतर होळीचा साळाप्रमाणे गावकर आमचे गाऱ्हाणे घालतात. गाऱ्हाणे झाल्यावर होळीचा गाऱ्हाणा करतात. त्याच्यानंतर गावची रखवाळी झाल्यावर कार्यक्रम समाप्ती करतात आणि मग जो तो आलेले लोक आपल्या आपल्या घरी निघून जातात. धन्यवाद.
अच्छा अच्छा, ठीक आहे, thank you तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. तर गाईज मी आता मंदिरातून इकडे आपल्या हॉटेलवरती आलेलो आहे. मध्ये आपला प्रॉब्लेम झाला होता, तो आपल्या बाईकचा टायर फुटला होता, तर तो टायर पण आम्ही नवीन घातला आहे. आणि तर गाईज आता मी चहा बनवतोय आणि पहिलाच अनुभव आहे रात्री थांबण्याचा. तर बघूया, बोलू एकदा थांबून रात्री की कस्टमर आहेत की नाही. तर त्यासाठी मी आज थांबलो आहे आणि आज फक्त चहा ठेवणार आहे मी. आणि आता चहा बनवूयात आपण. चहा ठेवला आहे मी उकळायला इकडे, दूध वगैरे हे बघा. आता चहा रेडी होईल थोड्याच वेळात आपला. त्यासाठी सगळं रॉ मटेरियल मी काढलेलं आहे. हे बघा, आलं घेतलं आहे आणि चहा साखरचा डबा ठेवला बाजूला. आता मस्त आहे की आपण चहा बनवूयात.
आपल्या चहाला कलर नाही आला, त्यामुळे अजून आपण चहा पावडर टाकूयात. मंडळी, तुम्हाला जर चांगला चहा बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये आल्याची क्वांटिटी जास्त ठेवा, जेणेकरून आल्याचा जो वास येतो ना त्याच्यामुळे अजून खमंगपणा येतो चहाला आपल्या. म्हणजे मी स्वतः ट्राय करून बघितलं आणि कस्टमरचे रिव्ह्यू पण तसे आलेत. तर गाईस, आता चहा बनवून झालेला आहे आणि आता मस्तपैकी इथे शेकोटे पेटवून बसलोय. हे बघा, हे बघा, मस्त एक आता शेकोटे पेटवायची आपण आणि मस्तपैकी शांततेमध्ये निवांत बसायचं. तर बघूया रात्री किती कस्टमर येतात. आणि मी घरातून ना नारळाच्या ह्या आणल्या आहेत, शेंड्या आणल्या आहेत, सोडण म्हणतात त्याला, तर ते आणले जेणेकरून धुरी होईल आणि इथं मच्छर होणार नाही जास्त. आणि शेणी पण आणल्यात घरातून. तर गाईस, आता पावणे एक वाजला आहे आणि आता मी हा व्हिडिओ इथेच संपवतोय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्याचा व्हिडिओ पण एकदम जबरदस्त होणार आहे आपल्या होळीचा. आणि तिकडे तर संध्याकाळी एकदम धुमाकूळ असणार आहे. आणि होळी आणि होळी तोडल्याच्या नंतरला ती तिकडून त्या जागेवरून आमच्या मांडावरती नेईपर्यंत जी काय मजा मस्ती असते ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ते तुम्ही आवर्जून नक्की बघा तो व्हिडिओ. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावरती. तर आता भेटूया डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.